नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तेरा मार्चला आहे होळी आणि होळी आपण यासाठी पेटवत असतो की आपल्या जीवनातल्या ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, ज्या काही वाईट गोष्टी आहेत, आपण त्या होळीमध्ये स्वाहा त्यांची करत असतो आणि नव्याने जीवनाची आपण सुरुवाती करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा एक उपाय जाणून घेणार आहोत की जो आपल्याला होलिका दहनच्या दिवशी करायचा आहे, म्हणजे तेरा तारखेला संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे शंभर टक्के तुमच्या जीवनात ज्या काही वाईट गोष्टी असतील, जे काही नकारात्मक गोष्टी असतील, तुमचं तुम्हाला कशामध्ये यश येत नसेल त्यामध्ये तुम्हाला यश यायला सुरुवात होईल. एवढा प्रभावी हा उपाय आहे. तुम्ही कुठलाही व्यवसाय करत असो की तुमचं पार्लर असो किंवा तुमचं काही खानावळ असो किंवा कुठलाही तुमचा जरी व्यवसाय असो, त्यामध्ये तुमची प्रगती होऊन तुम्हाला यामध्ये यश येईल. अशाच एका उपायाविषयी आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तेरा तारखेला दिवसभर आपल्याला एक पुरचुंडी बनवून किंवा एक पॅकेट बनवून आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. दिवसभर आपल्याला ते कॅरी करायचं आहे, जवळ ठेवायचं आहे आणि तेरा तारखेला संध्याकाळी जेव्हा आपण होळी पेटू त्यामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. तर त्या पॅकेटमध्ये आपल्याला चार वस्तू घ्यायच्या आहे. एक म्हणजे थोडीशी जी पिवळी मोहरी असते, ती जी आपली मोहरी असते त्याची जी डाळ मिळते पिवळी मोहरी, ती घ्यायची आहे. त्यानंतर एक लवंग घ्यायचं आहे, एक जायफळ घ्यायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या एका काळ्या कपड्यामध्ये बांधायच्या आहे आणि ते जी पुडी आहे किंवा ती जी बॅग आहे किंवा आपण पॅकेट म्हणूया त्याला, ती आपल्याजवळ आपल्याला कॅरी करायची आहे दिवसभर. आता जेंट्स कॅरी करू शकतात खिशामध्ये वगैरे, पॅन्टच्या पॉकेटमध्ये किंवा शर्टच्या पॉकेटमध्ये ठेवू शकतात. आजकाल मुली किंवा आपण लेडीज देखील लेगिन्स किंवा ट्राउझर वगैरे घालतो, त्याला देखील पॉकेट असतात, तिथे तुम्ही कॅरी करू शकता. किंवा तुम्ही ड्रेस घालत असाल किंवा साडी नेसत असाल तर मग तुम्ही तुमच्या ओढणीला किंवा तुमच्या साडीच्या पदराला देखील तुम्ही बांधून ठेवू शकता. पण आपल्या जवळ राहिली पाहिजे, ती कॅरी करायची आहे. आणि संध्याकाळी जेव्हा होलिका दहन होईल, होळी पेटवल्या जाईल, त्यामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे आणि होळीला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातल्या ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, वाईट गोष्टी आहेत त्या दूर होऊ दे, मला कधी कुणाची नजर लागू नये किंवा आपल्या घरातल्या लोकांना कधी कुणाची नजर लागू नये, जे काही काम हाती घेतलं आहे त्यामध्ये यश येवो, या सगळ्या गोष्टी आपल्याला होलिका दहनच्या वेळेस बोलायच्या आहे आणि ते जे पॅकेट आहे ते होळीमध्ये टाकून द्यायचं आहे. हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे आणि वर्षातून एकदाच हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. मासिक धर्म असेल, पिरियड असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर यावेळी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मग घरातल्या अन्य सदस्यांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालतो. तर हा उपाय वर्षातून एकदाच करता येणारसारखा आहे, म्हणजे होळी वर्षातून एकदाच येते आणि होळीच्या दिवशीच आपण हा उपाय करू शकतो. तर हा उपाय तुम्ही करून बघा, नक्की तुमच्या ज्या काही जीवनातल्या अडचणी आहेत, म्हणजे आपण असं म्हणतो ना की माझं तर सगळं चांगलं चालू होतं पण कुणाची तरी मला नजर लागली, तर नजर लागल्यामुळे देखील काही काही गोष्टी घडत असतात. म्हणजे काही गोष्टी आपल्या चुकांमुळे देखील घडतात, काही काही गोष्टी समोरच्या व्यक्तीची नजर लागल्यामुळे देखील घडत असते. त्यामुळे हा उपाय आवर्जून करावा. मला सांगते की आपल्याला काय काय घ्यायचं आहे. पिवळी मोहरी घ्यायची आहे थोडीशी, त्यानंतर लवंगा घ्यायच्या आहे, जायफळ घ्यायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि काळ्या कपड्यामध्ये आपल्याला हे बांधायचं आहे आणि दिवसभर आपल्याला ते आपल्या जवळ ठेवायचं आहे, कॅरी करायचं आहे. एवढा साधा सोपा हा उपाय आहे.
आणि हा उपाय आपल्याला क-, कुणाला सांगायचा नाही, म्हणजे गवगव करायचं नाही की मी हे असं करते, मी असं करते आहे, मी असं करते आहे किंवा मी असे एक पॅकेट बनवून माझ्याजवळ ठेवलं आहे ठेवलं आहे आणि मी ते होळीमध्ये दहन करणार आहे. ही गोष्ट तुमची तुम्हालाच माहीत हव असायला हवी, कुणाला सांगायची गरज नाही. म्हणजे तुम्ही कुठल्या सेवा करताय, काय करताय हे तुम्ही एखाद्या वेळी समजा सांगू शकता, परंतु आपण देवाची सेवा जरी करत असू तरीसुद्धा आपल्याला त्याचा गर्व नको की आपण हे करतोय करतोय, मी अशी सेवा करते, मी अशी सेवा करते, आपल्यामध्ये अहंकार यायला नको. एवढं नम्रतेनं आपल्याला प्रत्येक गोष्टी करायला हवी. दे म्हणजे देवाची सेवा जरी आपण करत असू तरी देखील आपल्यामध्ये तेवढाच नम्रपणा हवा. अहंकार कोणत्याही गोष्टीचा चांगला नसतो आणि अहंकार जर आला तर देव देखील आपल्यावर प्रसन्न होत नाही. त्यामुळे या गोष्टीचा देखील गवगवा न करता शांततेने दिवसभर आपल्याजवळ ठेवायचं आहे, आपल्याला टाकून द्यायचे आहे आणि होळी मातेकडे प्रार्थना करायची आहे की आयुष्यामध्ये इथून पुढे सगळं काही चांगलं होऊ दे, माझ्यातली जे काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या दूर जाऊ दे, कुणाची नजर वगैरे कधी लागू नये, अशी प्रार्थना करून ते पॅकेट आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. एवढा साधा हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा चांगला अनुभव येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय gajanan, धन्यवाद.